नोटरी करून बेकायदेशीरपणे पत्नी शबनम हिला तलाक दिल्याप्रकरणी पती 2 मौलानांसह 6 जणांवर मुस्लिम महिला विवाह कायद्याअंतर्गत सलगर वस्ती पोलिसांनी बुधवारी गुन्हा दाखल केला आहे. शबनम सैफ अली पठाण, वय 22, राहणार भैरव वस्ती, वांगी रोड, लिमयेवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पती सैफ अली, सासू आफरीन, सासरा मोहम्मद रफिक, दीर सुफियान, सर्व राहणार थोरली इराणा वस्ती, वांगी रोड, मौलाना मोहम्मद रमजान फलाही अन्सारी, मौलाना गरीब नवाज जमादार, दोघे राहणार हब्बू हनीमा मस्जिद नंबर 2 झोपडपट्टी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शबनम यांचा विवाह 2021 मध्ये झाला होता. विवाहानंतर आरोपींनी तिला 1 महिना चांगले नांदविले. त्यानंतर मूल पाहिजे म्हणून त्रास देऊ लागले. सासू सासरे यांनी शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर 2024 मध्ये सासरच्या मंडळींनी शबनम यांच्या मुलाला ताब्यात घेऊन त्यांना घरातून हाकलून दिले. त्यानंतर मौलानासह सर्व आरोपींनी नोटरी करून बेकायदेशीररित्या तलाक दिला असे फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक फौजदार चंगरपल्लू करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.